यायचं, लवकर यायचं सिद्धेश. पहिलं षटक, 7 धावा, 1 विकेट.
आता ही झाली, याच्यानंतर लगेच आहे.
यस, man of the match होतो आपण किशोर नाना पाटील यांच्या शुभ हस्ते आपण देतो man of the match. Cameraman खूप बिझी आहेत, त्यांचे सुद्धा काहीतरी 50-51 लाखाची डील चालू आहे वरती, 60 लाखाची. यस, अतिशय आम्हाला सांगतात 60 लाखाची डील चालू आहे. काम मोठं आहे बघा, सर्वच पोरं बिझी आहेत आजकाल. सूरज पाटील आमचे या स्पर्धेचे आयोजक, त्यांनी सुद्धा आता नुकतीच 1 करोड 21 लाखाची डील केली आहे, पण ती थोडी अनसक्सेसफुल झाली आहे. ती डील मात्र सक्सेसफुल झाली नाही. सौरभ पाटील आता डील करतोय, पण सध्या त्यांचा संघ या स्पर्धेतनं बाहेर झाला आहे. आता एक मॅच जिंकली एलबीने, एक गमावली आहे, एक जिंकली आहे ध्रुवीने, एक जिंकली आहे. दोघांसाठी पुढची मॅच do or die असणार आहे. दोघांना जिंकणंच अनिवार्य असेल. चला DP 11 आपले अंपायर द्या प्लीज. SP Saurabh पाटीलचा संघातले 2 अंपायर यायचे प्लीज. चला SP 11 toss वेदने जिंकलाय, फिल्डिंग घेतली आहे आणि डीपीला बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलंय. सो SP 11 Balaji 2 umpire please. Yes okay.
हा, मग ते नंतर ते मग ते आशुदा बोलला, मग ते कसं खेळवायचं, म्हणजे कोणाला खेळवायचं? हा बोलला आपण खेळू, हा बोलला आपण खेळू. मग नंतर काय बोलतो, एक काम करा, आपण ड्रॉ करू, जो ड्रॉ मध्ये येईल ते त्याच्यावर खेळेल. पण त्याच्यावर
चला मॅचला झाली सुरुवात. पहिलाच बॉल सचिन आला सायकेटला, नॉन सायकेटला समीर. पहिलाच बॉल डॉट येतोय. डॉट बॉलने सुरुवात. बॉलिंग ट्रॅकवरती आपण बघतोय गोलंदाज प्रसादला, प्रसाद उर्फ बबलू. ओ हो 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 हो, इथे अपील, कॉट बिहाइंड साठी अपील. रक्षक सचिन खुश आहे, पण आता त्याच्या चेहऱ्यावरती नाराजगी दिसते. अपील त्याने खूप उत्साहाने केली आहे. नकार येतोय, नकार येतोय, डॉट बॉल येतोय सलगचा दुसरा. एका बाजूला बघतोय लेदरचा अनुभव फलंदाज सचिन, सलग 2 डॉट. मागच्या मॅचमध्ये सचिनने कारनामा केला होता, 4 बॉल 4 चौकार मारले होते. बाउन्सरचा वापर केला. पहिला बॉल खाली, आत्ताचा ball bouncer away from the body, थोडासा लांब कटरचा वापर केला. डॉट बॉल येतोय, टप्पा पडल्यावरती बॉल थोडासा लांब आणि सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. तिसरा डॉट, हो सोडून दिलाय, सोडून दिला. White ball, well left, yes white ball. अंपायरचा इशारा. अंपायर आपण बघतोय बालाजी आमच्या मेन पंचाच्या भूमिकेमध्ये सहकार्य करतायत. तुमचं खूप खूप आम्ही आभार व्यक्त करतोय. असं सहकार्य सर्वांनी करत राहा शेवटपर्यंत, हीच इच्छा सर्वांकडनं आहे. 3 बॉल एक झाली आहे, फील्डला क्लिअर केलाय, फटका तर चांगला आहे. बॉल एक्स्ट्रा कव्हर डीपमध्ये चाललाय, फिल्डर येतोय वेगाने. वॉटर फिल्डिंग, चांगली फिल्डिंग झाली आहे. लांब पल्ल्याचा रनअप पार केलं, 2 धावा धावून पूर्ण केलं. 2 स्कोरबोर्ड पुढे 3, 4 बॉल 3 धावा धावफलकावरती, सिंगल डिजिट आहे. तानाजी खुश आहे. I think मागच्या मॅचचा हिरो आहे तानाजी. 11 धावा 1 विकेट, छाती टाईट आहे.
हो हो, बॉल हवेमध्ये, फटका बसलाय. लॉंग ऑन बालाजी ते तानाजी, झेल ड्रॉप झालाय. सोपा झेल तानाजी ड्रॉप करतोय. भावेश पाटील, धीरज संते, पूर्ण टीम मात्र तानाजीवरती नाराज होतीये. सोपा झेल ड्रॉप झालाय, तानाजी करतोय चुकी. दोन मधला 2 धाव फलक पुढे जाईल. 10 फलकावरती एकूण धावा 9. सिंगल डिजिट आहे आतापर्यंत 9 धावा. दुहेरी अंकामध्ये कन्वर्ट करावा लागेल. समीरला मोठा फटका मारावा लागेल. एका बाजूला सचिन आहे. पुढचा बॉल सफल झालाय, फटका चांगला आहे. फाईन लेग शॉट मध्ये एक्झॅक्टली चुकी झाली आहे. फेकी खराब आहे, ती गरजच नाही अशा फेकीची. डायरेक्ट हिट करायला I think गेले असावे, पण बॅकअप चांगलं आहे. राहुल स्वतः बॅकअपला गेलाय. एकच धाव, एक ने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती एकूण धावा आपण बघतोय 10. 10 आकडा ऐकला की आठवण येतं नक्कीच क्रिकेटचे दैवत Sachin Ramesh Tendulkar, god of cricket. त्यांचा जर्सीचा नंबर, जो जर्सी नंबर क्लोज करण्यात आला BCCI कडनं, त्या नंबरची जर्सी अगदी आत्तापर्यंत कोणीच घालू शकत नाही. फुल टॉस आणि इथे फटका बसलाय. लॉंग ऑफ, झेल ड्रॉप. फिल्डर तिथे उभा होता आपण बघितला तर बंटीकडनं झाले चुकी. बंटीने झेल ड्रॉप केलाय, चुकी झाली आहे बंटीकडनं. अजून एक झेल ड्रॉप होतोय. जीवदान मिळालंय पुन्हा एकदा आपण बघतोय फलंदाज सचिनला. 2 धावा कंप्लीट, 2 ने स्कोरबोर्ड पुढे. 12 धावा धाव फलकावरती. 4 बॉल 12 धावा. 4 बॉल 12 झालेत, 2 बॉल अजून बाकी आहेत. 4-12, लो फुल टॉस, फुल यांचा बॉल ड्राईव्ह केला, त्या बॉलला सन्मान दिलाय. थोडीशी मिस्टेक, फंबलिंग, चुकी, दुसरीचा प्रयत्न, 2 झालाय. तो विशाल आहे, विशाल चांगला बॅकअप देतोय. कलेक्टिंग चांगली आहे. फेकी थोडीशी खराब झाली होती, दुरावली होती. बॅकअप येणं खूप गरजेचं आणि तेच बॅकअप आले. आपण बघितलं तर विशालकडनं 2 धावा मिळाला, 2 धाव फलक पुढे 14 वरती. शेवटचा बॉल या ओव्हरचा आणि पाण्याची मागणी केली, पाणी तयार ठेवायचं डगआउटमधून.
शेवटचा बॉल पुन्हा एकदा फुल लेंथ यॉर्कर वाईड प्रयत्न, डॉट बॉल आणि पाणी घेऊन जायचं. प्लेअर डगआउट ना आशिष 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 पाणी लेके जाइए, पाण्याची मागणी केली, पाणी घेऊन जा. षटक संपन्न 2 धावा 10 फलकावरती 14. गडी बाद एकही नाहीये, बिनबाद 14 धावा 10 फलकावरती.
बर आयोजन केलंय त्यांनी यंदा बघा हो लय जबर. अरे आशिष पाटील दादानी ठेवलाय कोलेगाव चषक एक नंबर. सूरज पाटील दादानी ठेवलाय कोलेगाव चषक एक नंबर. आशिष पाटील दादानी ठेवलाय कोलेगाव चषक एक नंबर. सूरज पाटील दादानी ठेवलाय कोलेगाव चषक एक नंबर.
षटक संपन्न 2 धावा 10 फलकावरती एकूण 14. गडी बाद एकही नाहीये, पण त्यामध्ये डॉट बॉल पर्सेंटेज खूप आहे. जवळपास 5 ते 6 बॉल डॉट खेळा सचिन, ज्याच्या बॅटमध्ये धावा येणं अनिवार्य होतं तो सचिन मात्र सध्या शांत आहे. 12 मध्ये फक्त 14 बनलेत, अजून 12 बॉलचा खेळ बाकी आहे. सगळ्याला समीर, समीर हे 3-5 वरती खेळतोय, 5 धावा त्याच्या बॅटमधनं आलेत. तानाजीचा पहिलाच बॉल हवेमध्ये निघून चाललाय, मागे गरंगळत फिरतोय, टर्न आणि बॉल चाललाय सीमा पार, फाईन लेगला क्लिअर करतोय चौकार. Thank you master. Fine लेगला चौकार येतोय, 4 धावा पुढे जाईल 18, 1 8, 18 धावा 10 फलकावरती. पुन्हा एकदा सफल झाला, पुन्हा एकदा प्रयत्न, समीरच्या बॅटमधनं मोठा फटका, डॉट बॉल येतोय, डगआउट वाट बघतोय कधी चौकार कधी षटकार येतील. एक आलाय, धावा 10 फलकावरती 18 आहेत. इथे मात्र ड्राईव्ह केल्या बॉलला, फटका चांगला आहे, सेकंडचा कॉल, कलेक्टिंग, डायरेक्ट हिट झालाय. आता कॅश प्राईज आलाय तानाजीसाठी. जर विकेट हॅट्रिक घेतली तर आशिष पाटील या स्पर्धेचे आयोजक यांच्याकडनं रोख रक्कम तानाजीला 1,500 रुपये.
1,500 रुपयाचा कॅश प्राईज आलाय तानाजीसाठी. बॉल झाले एकूण या ओव्हरचे 3 बॉल बाकी आहेत. 3 बॉलवर 3 विकेट घ्यावं लागतील तानाजी. 1,500 रुपयाचा कॅश प्राईज असेल. हो हो, डॉट बॉल. आता एक जरी विकेट घेतला तरी 500 रुपये. What a prize money. इथे मात्र प्राईज लागतात. तानाजीच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य. तानाजी हसतोय गालातल्या गालात. डॉट बॉल आलाय, त्याला माहिती आहे विकेट नाही मिळाले तरी चालेल, पण डॉट बॉल टाकायचे आहेत. पुन्हा एकदा इथे आता व्हाईट बॉल, लाईन खराब आहे, नियंत्रण नाहीये, कॉमेंटेटर कर्स लागतोय. 2 बॉल बाकी आहे, 2 मध्ये एक जरी विकेट घेतली तरी आशिषजी पाटील यांच्याकडनं रोख रक्कम 500 रुपयाचा कॅश प्राईज. 4 बॉल झालेत, धावा फलकावरती 21 आहेत. मिळतीये मिळतीये मिळतीये, विकेट मिळाली, 500 आलेत आणि 500 येणार आहेत. आता कॉल जाईल पुन्हा आशिष पाटील यांना आणि 500 रुपयाचा कॅश प्राईज मिळेल तो मात्र तानाजी बनसोडेला. शेवटचा बॉल प्रदीप आला. हो, फटका बसलाय, दुसरी मिळतीये आणि मिळाली आहे. What bowling, काय कमबॅक आहे तानाजी बनसोडे. बबलू पाटील आता कॅश प्राईज तो बनताय. 16 2 बॉल कॅश प्राईज झालाय किशोरजी पाटील यांच्याकडनं कॅश प्राईज झाले. बबलू पाटील, बबलू पाटील बघा, बबलू पाटीलने जर सीमारेषेच्या बाहेर झेल टिपला तर किशोरजी पाटील यांच्याकडनं रोख रक्कम 1000 रुपयाचा कॅश प्राईज आहे. म्हणजे आता आयवा जेलला बबलू पाटीलला, फक्त बबलू पाटीलला, दुसरा कोणालाच नाही. आयवा जेलला कॅश प्राईज आहे. आता सर्वच बबलू बनतील, पण कोणी मध्ये येऊ नका. बघा नशिबाचा झेल असेल बबलू पाटील जवळ जर बॉल गेला तर. 6 बॉल, बॉलिंग ट्रॅकवरती सचिन, सचिनच्या अगेन्स्ट सचिनच आहे. सचिन वर्सेस सचिन असं बॅटल. धावा धावफलकावरती 21. हो हो हो, फटका तर चांगला आहे. स्क्वेअर लेग सज्ज आहे, टप्प्यावरती बॉल उचल पहिला आणि एक धाव आली, दोन धावा आल्या, सॉरी माफ करा, दोन धावा आल्या, दोन स्कोर बोर्ड पुढे जाईल 23. आशिषला कॅश प्राईज झालंय 3 बॉल 3 सिक्सला 1000 रुपये, 1000 रुपये कॅश प्राईज झाले. पण आशिष नॉन सेकंडला आहे. हो हो, मारलाय बॉल हवेमध्ये, square leg down the ball आणि झेल टिपलाय, फलंदाज बाद होतोय.
नादी लागू नको माझ्या.
प्राईज 3 बॉल 3 सिक्स, 1500 रुपये. फटका चांगला आहे, ठाव केलं बॉलला, सिंगल झाले कंप्लीट. आता 3 बॉल शेवटचे बाकी आहेत. सेकंडला आशिष आलाय. आशिषजी पाटील यांच्याकडनं 1500 रुपये. 3 बॉल 3 सिक्स मारावेच लागतील, 3 मध्ये 3 मारावे लागतील तरच 1500. लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन फिल्डिंगमध्ये आता बदल दिसेल. या अगोदर 3 फिल्डर होते आणि आता 3 फिल्डर पुन्हा एकदा सरकतायत ऑन साईडला. फिल्डिंगमध्ये बदल बघायला भेटतोय हा वारंवार थोडासा बदल. 3 बॉल बाकी आहेत शेवटचे आणि सेकंडला पण बघतो फलंदाज आशिषला. गोलंदाज ट्रॅकवरती पुन्हा एकदा सज्ज होतोय सचिन. पुढचा बॉल घेऊन येईल समोर. 3 बॉल बाकी, 3 मध्ये 3 6 मारावे लागतील. 1500. जर 3 डॉट आले तर मात्र आशिष काहीच करू शकत नाही. इथे मारलाय पहिला, पण तोही सापडलाय. What a catch, फलंदाज बाद होतोय. शून्यावरती आशिष डगआउटला.
लाव.
वरती फक्त आणि फक्त 24. लो स्कोर, सर्वात कमी धावा आतापर्यंत कोळेगाव प्रीमियर लीग मध्ये बघायला भेटतात. हाय स्कोर 49 आहे, लो स्कोर 39 होता. आता त्या 39ला मात्र मोडत काढतोय की काय DP 11. फटका चांगला आहे, सरळ दिशेने खेळून काढलाय, चाललाय बॉल पहिल्या टप्प्यावरनं, साईड स्क्रीनच्या वरनं, 4 धावा. तानाजी खुश आहे, त्यांना 500 येतील. मगाशी पण 500 आले होते, आताही 500. आणि जर सामना जिंकला तर संघ थेट सेमीफायनलमध्ये. I think सलग 2 जिंकले तर सेमीमध्ये प्रवेश करताना दिसेल VED XI. पण do or die असेल, कारण की यानंतर त्यांच्या अजून मॅच बाकी आहेत. पण सेफ झोनमध्ये येईल आणि ते रनआउटची संधी फलंदाज होतोय. बाद शेवटच्या बॉलवरती रनआउट आणि डाव संपला 28 वरतीच. लक्ष आहे फक्त 29. 24 मध्ये सर्वात लो स्कोर कोळेगाव प्रीमियर लीग पर्व 5वं या स्पर्धेमधलं DP 11च्या नावावरती आणि VED 11ला करायचं आहे फक्त आणि फक्त आता 29. या पुढची मॅच असेल LB आणि दुर्वी. चला कॅप्टन, दुर्वीचं कॅप्टन उपस्थित आहेत, तर LB चला रितेश टॉस करूयात. सूरज पाटील यायचं आहे बुरे दादा, सूरज पाटील यांच्या शुभ हस्ते आपण करतोय टॉस. दुर्वी आणि LB दोन्ही संघ एक एक सामना जिंकले, दोन्ही संघ एक एक सामना हरलेत. ही मॅच दुवड आहे दोघांसाठी. सो जीता वही बाजीगर. एक हरले LB ने, एक हरले दुर्वीने, एक जिंकले दुर्वीने, एक जिंकले LB ने. आणि आताची मॅच do or die, जिंकणारा संघ थेट टॉप 4 मध्ये आणि हरणारा संघ स्पर्धेच्या बाहेर. टॉस जिंकलाय दुर्बीण आणि फिल्डिंग. यस, चला बॅटमन पाठवायचे आहेत. चला अक्षय लवकर या. अक्षय अक्षय बॉल इथनच घेऊन जा, नंतर चॉईस बॉल भेटणार नाही.
बॉल चेक करून इथून घेऊन जा. नवीन दोन आहेत अजून. नाही आला, नाही आला. हा, आला आला.
काय नाही खायला एवढे एवढे वडे लिंबू सरबत पिलं.
असं काय बोलतो? हे बघ तुला गेले.
काय मागवलं विचारतो. तो वरचा एक आहे ना, तो पण आहे वरती एक आहे.
अक्षय आणि प्रसाद.
कुठला माहिती आहे का? माहिती आहे पाईपलाईनवरती येतो, माहिती आहे का तुला?
त्याची मॅच आहे ना, पण आता
दोन म्हणजे घरचं पण सगळे पण बाकी सगळे दोन त्याला मी त्याला
बॉलर प्रदीप.
दोन हाफ बिर्याणी, दोन फुल आणली.
दोन हाफ चिकन ना काटायला कुठं बोलतो?
दोन फुल
बॉल यार.
अरे आपल्या समोर
बिअर शॉपच्या तिथं
बाजूला
वाईन शॉपच्या लाईनीला बघ, तिथे एक दुकान आहे बिर्याणी, गॅरेज आहे बघ, गॅरेज अश्विनी, त्याच्या तिथे बघ ना,
हा गॅरेज.
बाजूला.
कोपऱ्यालाच आहे बिर्याणीवाला, त्याच्याकडे टिक्का बिर्याणी भेटते, तीच घेऊन ये.
मॅच तो येईल ना तोपर्यंत.
त्याच्याकडे एक तीच घेऊन, टिक्कावालीच घेऊन, खूप चांगले.
लवकर मॅच आहे आपल्याला.
चला करूयात पुन्हा एकदा मॅचला सुरुवात आणि झाली आहे सुरुवात. 3 धावा पहिल्याच बॉलवर त्याला. हो, वॉटर रनिंग, गुड रनिंग भेटेल. अक्षय आणि प्रसाद आलाय. करायच्यात फक्त 29 धावा. बॉलिंग ट्रॅकवरती प्रदीप आलाय, सज्ज होतो. कोळेगाव एंड कडनं पुन्हा समोर असेल. आता दोन्ही फलंदाज आणि इथे सफल झाला. वॉल शॉट, घुटना देख तमाशा देख, बॉल चाललाय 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 आणि निघून जाईल बॅकवर्ड स्क्वेअर लेगला, सीमा रेषेच्या बाहेर 4. हो फुल टॉस, फटका चांगला आहे, फिल्डर उभा आहे तोय समीर. टेनिस बॉल म्हटलं तर टप्पावरती बाउन्स आणि बॉल सीमा पार. येतोय हा अजून एक सलगचा दुसरा चौकार.
करायचंय का? बॅटमन साईडने रिव्ह्यू घेतलाय, हाईट फॅक्टरला रिव्ह्यू घेतलाय. यस, चेक करूयात नो बॉल आता आहे की नाही. नो बॉल असेल, फ्री हिट, नो बॉल, 4 धावा म्हणजेच आणि एक नो बॉलची बोनसच्या 5. फ्री हिटचा बॉल, what a shot, कलात्मक स्ट्रोक, फ्री हिट त्यालाही फेकून दिलाय लॉंग लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर. पहिल्याच मॅच मध्ये, पहिल्याच ओव्हर मध्ये, सॉरी माफ करा, पूर्णपणे सामना खुला केलाय प्रसाद उर्फ बबल्याने. What a batting, षटकार. मात्र धावा धावफलकावरती बघतोय एकूण 18 झाल्यात. What a shot, अजून एक फटका चांगला आहे, बॉलही चाललाय, डीपला जाईल, बॅकवर्ड पॉइंट मधनं निघून जाईल, सरळ सीमा पार, अजून एक चौकार. जावा ज्या प्रदीपने पहिल्या मॅच मध्ये चांगली बॉलिंग केली होती त्याच्या अगेन्स्ट मात्र फटकेबाजी, what a shot, oh pitch, line length pickup केली. बबलू पाटील I think यायला हवं होते, 1000 रुपये होते बबलू पाटील. 28 झाल्यात, 28, फक्त एका धावेची गरज आहे 18 बॉलमध्ये. सोडून दिलाय. आता मात्र त्यांच्या वरनं लेग स्टिकच्या वरनं बॉल चाललाय, डॉट बॉल येतोय, डॉट बॉल येतोय. प्रयत्न पुन्हा केला होता बबल्याने पण तो सफल ठरला. डॉट बॉल येतो आता 18 मध्ये 1. आशिष I think call येतोय बॉल दक्षला द्यायचा म्हणून. चला दक्ष यायचं बॉलिंग ट्रॅक वरती.
दक्षची खासियत आहे, तुम्हाला सांगतो, लेदरवर तो I think practice करत असतो. पण एक लक्षात असू द्या, कोळेगावचं भविष्य दक्षकडे सुद्धा आहे, कारण की खूप चांगली फिल्डिंग त्याची आम्ही वारंवार बघत आलो. खूप कमी वयामध्ये त्याने दखल घ्यायला लावली आहे कोळेगाव टीमला. पण आता इथे येतोय विजयाचा चौकार. विजय संपादन केलंय वेद 11ने, सलग जिंकलेत 2 सामने आणि हा पहिला संघ सरकतोय पुढे या स्पर्धेमध्ये. जवळपास आता
म्हणून आता लगेच फायनल सेमी फायनल नको करू. प्रत्येकाच्या तीन तीन मॅच आहे.
अजून तिसरी बाकी आहे ना त्यांची.
पण चान्स आहे त्यांना.